स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरालगत असलेल्या तारदाळ परिसरात तीन पत्ती जुगार अड्ड्यावर मोठी कारवाई झाली. या कारवाईत नऊ जणांना ताब्यात घेण्यात आलं असून रोख रक्कम, मोबाईल फोन आणि मोटरसायकलींसह एकूण दोन लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. कोल्हापूर जिल्ह्यातल्या अवैध धंद्यांवर चाप बसवण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी कठोर कारवाई करण्यासाठी सर्व पोलीस ठाण्याच्या प्रभारी अधिकाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. त्यानुसार सर्व अधिकाऱ्यांनी पथकं तैनात करून कारवाई करायला सुरुवात केली आहे. या अनुषंगानंच आज इचलकरंजी शहरालगत असलेल्या उपविभागीय कार्यालय इथले कॉन्स्टेबल विजय मगदूम यांना तारदाळ नाका ते तारदाळ जाणाऱ्या रस्त्यावर रामदेव किराणा स्टोअर शेजारील आकाश राजेश मलके यांच्या घरी जुगार अड्डा सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्यानुसार आज सायंकाळच्या सुमाराला मलके याच्या घरी छापा टाकण्यात आला. यामध्ये आकाश राजेश मलके वय पस्तीस राहणार खोतमळा तारदाळ, विनायक शिवाजी तोडकर वय पंचवीस राहणार जयभीमनगर इचलकरंजी, सलीम सिकंदर मुल्लाणी वय तेहतीस राहणार भारत माता हाऊसिंग सोसायटी, काशिम शिराज अरब वय पस्तीस राहणार दत्तनगर गल्ली नंबर दहा, हुसेन लतीफ शेख वय बत्तीस राहणार लक्ष्मीनगर तारदाळ, करण श्याम मछले वय एकोणतीस राहणार गौरीशंकर नगर गल्ली नंबर दहा तारदाळ, अविनाश मनोहर कुला वय बत्तीस राहणार सांगली रोड पाटीलमळा, सैफान सलीम शेख वय बत्तीस राहणार लक्ष्मीनगर तारदाळ आणि रमजान मुर्तजा मुल्ला वय चाळीस राहणार आझादनगर तारदाळ या नऊ जणांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जुगार प्रतिबंधक कायदा कलमांतर्गत शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर त्यांच्याकडून रोख रक्कम, मोबाईल फोन आणि मोटरसायकलीसह एकूण दोन लाख सतरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या कारवाईत उपविभागीय कार्यालयातील निर्भया पथकाचे कर्मचारी सहभागी होते. तसंच या प्रकरणी पुढील तपास शहापूर पोलीस ठाण्याचे अधिकारी करत आहेत.